नमस्कार, मी रेहाना इनामदार, निर्भया सातारा विभाग News Qrt मध्ये सर्वांचे स्वागत करते. ST कामगारांची वित्तवाहिनी समजल्या जाणाऱ्या ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाने चालविलेल्या गैरप्रकारांना रोखण्यासाठी महाराष्ट्र ST कामगार संघटनेने दिनांक 27 नोव्हेंबर रोजी पुणे येथे आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या गैरव्यवहारातील काही ठळक मुद्दे.
पहिल्यांदा आलो तेव्हा सहकार आयुक्तांनी असं सांगितलं की ST cooperative बँकेमध्ये गैरमार्गाने पैसा कमवणाऱ्यांचं आम्ही गैर करणार नाही आणि त्याच्यासाठी हाय पॉवर कमिटी नेमली. ती शहाजी पाटलांची हाय पॉवर कमिटी नेमल्यानंतर तिने 28 प्रकारचे रिपोर्ट्स हे संचालक मंडळाच्या निगेटिव्ह दिले. त्यांनी शेवटी त्यांचा अभिप्राय नोंदवताना असं सांगितलं की जर अशाच मार्गाने ST बँकेचं कामकाज जर चालू राहिलं तर भविष्यात ही बँक अतिशय मोठ्या संकटात, आर्थिक अडचणात येईल. आता एवढं सगळं स्पष्टपणे लिहून दिल्यानंतर त्यांनी कामगार भरतीत घोटाळा केला हे त्या अहवालामध्ये आल्यानंतर सदावर्तीचे मेवणे बेकायदेशीररित्या तुम्ही काढून टाकायच्या आधी दिल्यानंतरही तिथं काम करतात आणि कोट्यवधी रुपये खातात हे सगळं समोर आल्यानंतर सदावर्तेंच्या मिसेसनी 40-35 कोटी रुपये, 35 लाख रुपये बेकायदेशीर वकील फी घेतल्याचं सिद्ध झाल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत हे संचालक मंडळ काम करत आहे. हे काम करत असताना बेकायदेशीर कामगार भरतीत लाखो रुपयाचा मलिदा लाटत आहे. हे सर्व होत असताना आता 50-50 हजार रुपये काल आले कामगारांना बोनस दिला जातोय, 75,000 रुपये इन्सेंटिव्ह दिला जातोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र कामगारांना अगदी गरजेला कर्ज मिळत नाहीये, त्यांना हक्काचा डिव्हिडंड मिळत नाही. आणि ही विषमता कशामुळं तर भ्रष्ट संचालकांमुळं. आणि म्हणून आयुक्तांना आज आम्ही जाब विचारायला आलेलो आहोत. आयुक्तांना ते अधिकार आहेत की यांच्यावरती तात्काळ फौजदारी कारवाई केली पाहिजे. आम्हाला तर निश्चितपणानं माहिती आहे की या त्या अहवालावरती RBIकडे काहीतरी त्यांनी मागणी या संचालक मंडळाच्या बरखास्तीची केलेली आहे, परंतु हे संचालक मंडळ नेमकं बरखास्त कधी होणार आहे आणि गोरगरीब ST कामगारांची बँक कशी वाचणार आहे याचा जाब विचारण्यासाठी राज्यातील बहुसंख्य कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. जर त्यांनी आज निर्णय नाही घेतला तर भविष्यामध्ये आम्ही आत्मदहनाचं आंदोलन या ठिकाणी करणार याचा आम्ही इशारा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
हे संचालक कुठला तर राजकीय दबाव येतोय त्यांच्यावर वाटतोय तुम्हाला?
निश्चितपणानं, कारण एवढं मोठं शहाजी कमिटीचा अहवाल असताना, त्याच्यामध्ये अभिप्राय नोंदवलेले असताना नेमकं सदावर्तेंच्या संचालक मंडळाला वाचवतंय कोण, नेमकं भ्रष्टाचारांच्या पाठीशी कोण आहे याचाही छडा ST कर्मचाऱ्यांना आम्हाला लागत नाही. मात्र आमच्या हक्काचं कर्ज आम्हाला मिळत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आणि जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या त्या संचालकांच्या वरती कारवाई होत नाही, त्यांना बरखास्त केलं जात नाही, त्यांच्यावरती फौजदारी कारवाई केली जात नाही आणि मिस्टर अँड मिसेस सदावर्तेंना गजाआड टाकलं जात नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
चोर है, चोर है, बंटी बबली चोर है, चोर है, चोर है, बंटी बबली चोर है, चोर है, चोर है, बंटी बबली चोर है.
याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.